तर चला बघा, दत्त जयंतीचा स्वयंपाक चालू आहे.
जयंत नको म्हणू जयंती.
आमच्यात आज दत्त जयंती असते बघा. बघा आता भाजीला फोडणी द्यायची चालली. ह्या पण काय म्हणतात ह्याला भाजी? हे बघा आता ह्याच्यात काय टाकलंय, टोमॅटो, कांदा, लसूण, खोबरं. बघा ह्याची पेस्ट तयार केली.
मस्त अशी ग्रेव्ही,
आता काय पेस्ट अशी शिजून घ्यायची.
मस्त अशी ग्रेव्ही तयार झाली.
बघा आता मस्त अशी ह्याची ग्रेव्ही तयार झाली. आता ह्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं, हा मसाला शिजून घ्यायचा. बघा ह्या बोल का
अशी ग्रेव्ही तयार झाली मस्त. चपचपीत तेल आलंय त्याच्यावरती छानपैकी असं.
बघा,
चांगलं बोला ना.
बोल ग.
अशी मस्त मध्ये ग्रेव्ही तयार झाली बघा. कसं चपचपीत तेल आलंय हो का त्याच्यावरती. छान अशी परतून घ्यायची. आपल्याला करायची बटाटा आणि वाटाणाची मिक्स भाजी करायची. इकडं भात तयार झालेला आहे पहा तोपर्यंत. भात
जिरा राईस म्हणलं.
जिरा राईस केलाय बघा मस्त असा कढीपत्ता वगैरे टाकून पोळतोय ते झाकण.
सगळं झाकण काढ कापडाने
हलवावं लागेल थोडंसं अजून.
ह्याला होतं कापड. नको भात कसं काय झालंय ह्या राईस केलाय.
तीनशे लोकांचं जेवण आहे असं बोल आरती.
बघा कसं काय कलर आलाय भाताला. हा बघा पांढरा शुभ्र
तीनशे लोकांचं जेवण आहे साधारण असं बोल ना.
जिरं भात आहे, जिरा भात. अजून ह्याच्यात तांदूळ दोन अडीच किलो खपला असतं, पातेल्यात बसला असतं.
टाकू द्यात का बटाटा आता?
आणखी
थांबा मी आता बटाटा आणते त्यात टाकायला.
बस का राहू दे काही.
मग आम्ही एवढा बटाटा घालतो. तर बघा आमच्या मावशी इकडं बटाटा कापायचं काम चालू आहे त्यांचं. त्यांना म्हणलं तुम्ही इथं बसून बसून आपला बटाटा कापा.
थांबा आता.
साधारण बटाटा उचललेला आहे आता.
छान किसून घेतलेला आहे आधी.
हे का कशी काय गिरवी, हे का कशी काय तरी आली अशी बघा. हे का काय लाल जरद तरी आली. वांगी भेटलीच नाहीत बघा, वांग्याचीच भाजी करायची होती. पण आता जाऊ द्या परत, म्हणलं आता बटाट्याचीच करावं. कर की चालू चालूच आहे. तर म्हणलं आता दरवर्षी बघा करतो दत्त जयंती साजरी. दरवर्षी असाच स्वयंपाक असतो. तेवढीच आपली चार माणसं जेवत्यात दारात देवाच्या निमित्ताने. खरकट मरकट दारात पडतं तेवढंच पुण्य लागतं.
तुम्ही पण जेवायला घालत
तुम्ही पण जेवायला या,
आणि घालत जा.
घालायचं काय सांगत नाही, आणि या तुम्ही जेवायला या, ज्याची त्याची इच्छा आहे.
त्याच्या त्याच्या इच्छेप्रमाणे असतं. हा,
का काय वास येतोय बघा.
आणि आता फक्त पायनॅपल शिरा तेवढा राहिला होता.
शिरा करताना दुसरा हेडे.
हा, पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही पायनॅपल शिरा बनवताना तुम्हाला दाखवत आहे.
तर चला बाय. कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला आमचा हे व्हिडिओ आवडत नसेल तर तशी पण कमेंट करा की बाबा तुमचा व्हिडिओ आवडत नाही, तुमचा व्हिडिओ चांगला नसतो, काय असतं आमच्या व्हिडिओमध्ये, काय पाहिजे तुम्हाला, कसा व्हिडिओ आला पाहिजे असं सांगा.
आणि सगळ्यांना
तर तशा पद्धतीने आम्ही व्हिडिओ टाकू. आम्ही काय लय स्मार्ट माणसं नाही, साधीसुधी शेतकरी. तर बघा तुम्हाला आवडला लाईक करा, नाही आवडला नका करू, तसं काही नाही.
तर चला सगळ्यांना दत्त
आपलं एक आशा म्हणून आपण करतो. तर बघा करा लाईक.
दत्त जयंतीच्या शुभेच्छा
दत्त जयंतीच्या तुम्हाला सगळ्या यूट्यूब फॅमिलीला हार्दिक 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 शुभेच्छा.
सगळ्या लोकांना.
सगळ्या लोकांना, आम्हाला कमेंट करणाऱ्या लोकांना, लाईक करणाऱ्या लोकांना, सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
अय
सबस्क्राईब करून.
बाय.
पाटील.